प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता हर्षचं खरं रूप म्हणजे हर्षला सावनीसोबत लग्नच करायचं नव्हतं, पण त्याने फक्त सागरला डाऊन करण्यासाठी इकडे आता वापर केलेला आहे सावनीचा आणि आदित्यचा. हे सत्य या भागामध्ये आदित्यच्या समोर आल्यावरती खूप मोठा एका निर्णय होणार आहे. इकडे आता इकडे हर्ष सांगत असतो सत्यमला, मला सावनीसोबत लग्न कधीच करायचं नव्हतं, सावनीसोबत लग्न करायचं नव्हतं, फक्त मला त्या सागरला खाली पडायचं होतं आणि सागरला माझ्यापेक्षा वरचढ होताना मी पाहूच शकत नाही आणि या सगळ्यामुळे मी त्या सागरला डाऊन करण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. आणि त्यामुळे आता जर का हर्ष माझ्याकडे येऊन इकडे आता म्हणजे मिहीर माझ्याकडे येऊन जर का मला लग्नाची मागणी घालतोय तर मला हे लग्न करणं भाग आहे, तरीसुद्धा मी सावनीसोबत लग्नाला तयार नाहीये. आता एक आपण काम करूया, काही दिवस सावनीला इकडून पाठवून देऊया, सावनीला इकडून पाठवून देऊया जेणेकरून आपल्याला आपला प्लॅन वर्कआउट करता येईल. आणि तो सावनीला म्हणतो, हे बघ सावनी, आता आपलं लग्न ठरणार आहे, मग लग्न ठरल्यावरती आपण दोघंजण एकत्र नाही ना राहू शकत. या सगळ्यामध्ये आपल्याला एक काम करायला पाहिजे आणि ते म्हणजे तुला ना कुठेतरी तुझ्या माहेरी असं वगैरे जायला पाहिजे, पण तुला तर माहेरच नाहीये. यावरती सावनी मोठ्या टेचात म्हणते, असं कसं म्हणतोस तू हर्ष, मला माहेर आहे ना, तू बघितलंस ना माझ्या भावाने येऊन तुला मागणी घातली आहे, त्यामुळे मला माहेर आहे आणि मी माझ्या माहेरी माझ्या भावाकडे जाणार. असं म्हणत आता सावनी हर्षच्या जाळ्यात अडकते. हर्षच्या जाळ्यात अडकत ती आता मिहीरला फोन करून मला माहेरी न्यायला ये, कारण मी इकडे थांबू शकत नाही असं सांगते. आणि इकडे मिहीरला जेव्हा हे कळतं तेव्हा तो येऊन हे सगळं मुक्ताला सांगतो. मुक्ताला येऊन सांगितल्यावरती मग मात्र तो मुक्ताला म्हणतो, सावनीचा मला फोन आला होता. असं कसं काय ती मला फोन करून सांगू शकते? ती मला सांगते की मला माहेरी घेऊन जा, म्हणजे जोपर्यंत आपण ना लग्न करत नाही आम्ही दोघं जण तोपर्यंत मी तिकडे राहणार, मी कसं काय तिला इकडे आणू शकतो? यावरती मग मात्र मुक्ता मिहीरला समजावते, मिहीर आपण एक काम करूया का, आपण ना तिला इकडे आणूया. यावरती सागर म्हणतो, नाही, या घरात मी तिला ठेवून घेणार नाही, या घरात तिला ठेवण्यासाठी मी तयार नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता मुक्ता म्हणते, या सगळ्यावरती पण माझ्याकडे एक सोल्युशन आहे. यावरती सागर म्हणतो, काय सोल्युशन आहे? या घरात येण्याशिवाय दुसरं काही सोल्युशन असेल तर सांगा, कारण सावनीसाठी या घरचे दरवाजे बंद आहेत. पुन्हा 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 तिला मला या घरात आणून माझ्या संसारात आता ढवळाढवळ करायची नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे मुक्ता सांगते, हो माझ्याकडे युक्ती आहे. आणि मुक्ता आता सावनीला गोखल्यांच्या घरी म्हणजे माधवीच्या घरी ठेवण्यासाठी तयार होते आणि ती सांगते, सावनी आमच्या घरात राहील. सागर म्हणतो, बघा मला काही याच्यात प्रॉब्लेम वाटत नाही, पण मला हे पटत पण नाहीये, मला नाही पटत की या सगळ्यामध्ये सावनीने आपल्या घरात येऊन लुडबुड करावी. मुक्ता म्हणते, पण आपल्या घरात ती कुठे येणार आहे, ती तर माझ्या मम्माच्या घरी राहील ना.
यावरती आता मात्र इकडे तयार नसतो मिहीर सुद्धा. मिहीर सुद्धा या गोष्टीला तयार नसतो आणि तो म्हणत असतो, मला वाटते मुक्ता वहिनी तू खूप मोठी रिस्क घेत आहेस. मुक्ता म्हणते, नाही मिहीर, हे बघ आता एकदा जर का आपण ठरवलं आहे ना की तिला सपोर्ट करायचा, जर तिला सपोर्ट करायचा आपण ठरवलंय तर आपल्याला तिला सपोर्ट करणं भाग आहे आणि त्यामुळे आपण तिला घरी आणूया. तू तिला सांग की या गोष्टीसाठी तू तयार आहेस म्हणून. मग मात्र आता मिहीर फोन करून सावनीला सांगतो की ठीक आहे तू इकडे ये. असं म्हटल्यावर ती मग ती खूप खुश होते आणि तिला वाटतं आता आपण सागरच्या घरीच राहणार. पण त्याच वेळेला मुक्ता आता इकडे घरी येते. मुक्ता घरी येते आणि आपल्या आईला सांगते, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावरती मग मात्र इकडे लगेचच चिडलेली माधवी सांगते, तिला मी माझ्या घरात बिलकुल ठेवणार नाही. त्यावरती मुक्ता सांगते, अगं असं काय करतेस, मी माझ्या घरात ठेवणं खूप रिस्की आहे की नाही हे तर तुला कळतंय ना. मग या सगळ्यामध्ये प्लीज तू घरात आपल्या तरी ठेव ना तिला, कारण तिला आपल्या घरात ठेवण्यात काय रिस्क आहे. यावरती माधवी म्हणते, तुला कळणार नाही ही रिस्क काय आहे ती, पण ही रिस्क मला कळते, त्यामुळे तू एक गोष्ट लक्षात ठेव, मी नाही तिला इकडे ठेवू शकत. मुक्ता म्हणते, मग ठीक आहे मी माझ्या घरात ठेवते. मग मात्र पुरुषोत्तम म्हणतो, माधवी तुला कळतंय का, तिच्या घरात ठेवण्यामध्ये रिस्क आहे, आपण ठेवूया ना. फायनली हो नाही करता करता माधवी या सगळ्यासाठी तयार होते. आणि आता इकडे घरी आणण्यासाठी मिहीर जातो. मिहीर आता इकडे हर्षला सांगतो की मी हिला गोखल्यांच्या घरी घेऊन चाललेलो आहे. तोपर्यंत इकडे आता हर्षचा चेहरा पडतो, त्याला वाटतं की हिला सागरच्या घरी नेता येईल, सागरच्या घरी गेला त्याला अजून कारस्थानं करता येईल. त्यावरती मग मात्र लगेचच सावनी म्हणते, बघितलंच माझा भाऊ मला काहीही करून माहेरी नेणार म्हणजे नेणारच. असं म्हणत आता मात्र इकडे मोठ्या टेचामध्ये सावनी गोखल्यांच्या घरी यायला निघते. पण त्याच वेळेला मुक्ता आणि मिहीरला हर्षच्या कारस्थानाचा पत्ता लागतो. कारण आता मिहीर सांगत असतो, मी सांगू का एक मुक्ता वहिनी, मला नाही वाटत आहे की या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये हर्ष हा सावनीसोबत लग्न करेल. मुक्ता सांगते, मला सुद्धा काहीतरी असाच डाऊट येतोय, कारण एकंदर त्याची बॉडी लँग्वेज बघता त्याने फक्त हे न मुद्दाम केलं होतं, जेणेकरून त्याला माहिती होतं की तू तिकडे जाणार नाहीस, तू जाणार नाहीस या सगळ्यामध्ये त्याची समजूत काढायला, आणि म्हणून त्याने हा सगळा डाव रचला होता. मिहीर म्हणतो, मुक्ता वहिनी मला पण तेच वाटते, या सगळ्यामुळे आपण न या मूर्ख सावनीला हर्षची बाजू समोर आणूया आणि याचाच फायदा करून आपण आदित्यची कस्टडी सुद्धा घेऊया. यावरती मुक्ता म्हणते, ठीक आहे, पण या सगळ्यामध्ये त्याचा जो साथीदार आहे ना सत्यम आणि तो, या दोघांचं बोलणं आपल्याला रेकॉर्ड केलं पाहिजे, जेणेकरून आदित्य आणि सावनी या दोघांच्या समोर हर्ष किती नालायक आहे आणि तो लग्नासाठी कशी टंगळमंगळ करतोय हे आपण समोर आणू शकतो. असं म्हटल्यावरती दोघांचं आता खूप मोठं प्लॅनिंग ठरतं. तोपर्यंत इकडे इंद्रा चिडलेली असते, का का तिला आपल्या घरात आणून ठेवायचं? यावरती सागर म्हणतो, आपल्या घरात नाही आणायचंय, आपण तिला गोखल्यांच्या घरात ठेवायचं आहे. त्यावरती इकडे लगेचच मात्र आता बापू सांगतात, हे बघ इंद्रा, प्रत्येक गोष्टीमध्ये आडकाठी आणू नको. ती गोखल्यांच्या घरी राहणार आहे ना, आणि तुला माहिती आहेत ना माधवीताई कशा आहेत त्या, त्या बरोबर तिला वठणीवरती आणेल. मग अधिकच इंद्रा चिडते, वा वा वा, म्हणजे माधवीचं आता तुम्ही कौतुक करणार तर तुम्हाला सगळ्यांना ती मुक्ता आणि तिची आई यांचंच कौतुक. यावरती सागर म्हणतो, मम्मी तुला मी एक गोष्ट सांगू का, आत्ता तरी सारखं सारखं मुक्ताचा राग करणं बंद कर. मुक्ता ह्या घरासाठी जे काही करते ना त्या गोष्टीचा तू विचार कर. मला असं वाटतंय तू सारखं सारखं मुक्ताचा राग करून ना स्वतःला खूप त्रास करून घेतेस आणि घरच्यांना पण त्रास देतेस. तुला माहिती आहे का, या सगळ्यामध्ये सुद्धा आदित्यला आपल्याकडे आणण्यासाठी त्या काहीतरी प्रयत्न करतायत. यावरती आता मात्र इंद्रा म्हणते, काय आदित्यला परत आणायला? सागर म्हणतो, हो, आदित्यला परत आणण्यासाठी त्या जे करतायत ना ते आपल्यापेक्षा जास्त त्यांना सगळं समजू शकतो आणि त्या हे जे करतायत ना ते फक्त आणि फक्त आपल्यासाठी आहे. या सगळ्यामध्ये तू न उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नको आणि त्यांना सपोर्ट करण्यासाठी तुला जे करता येईल ते कर, त्यांच्यावरती आता त्यांचा पाय खाली ओढू नको, असं म्हणत आता मुक्ताची बाजू तो इंद्राला समजावून सांगतो. तोपर्यंत इकडे मुक्ता आता सत्यम आणि हर्ष यांचं बरोबर बोलणं रेकॉर्ड करायला निघते. सत्यम आणि हर्ष हे दोघं जण बोलत असतात, त्या दोघांच्या गप्पा चालू असतात की आता जर का सावनीला आपण तिकडे पाठवून दिलेलं आहे ना तर सावनीला इथे येऊच द्यायचं नाहीये आणि तोपर्यंत तू इथून बाहेर कुठेतरी निघून जा, अचानकपणे इमर्जन्सी आली असं आपण तिला सांगायचं आणि ताबडतोब तुला इथून बाहेर काढायचं. हे केल्याशिवाय आपल्याला या सगळ्यामध्ये सावनीपासून पिच्छा सोडवता येणार नाहीये. यावरती सत्यम म्हणतो, आणि त्या आदित्यचं काय? यावरती लगेचच आता इकडे त्याला हर्ष सांगतो, तो आदित्य काय, तो फक्त सावनीला घुसवण्यासाठीचा एक मोहरा आहे, मला त्या आदित्यचं काय करायचं आहे. पण तोपर्यंत हर्ष आणि मुक्ता हे तिकडे पोहोचलेले असतात आणि आता मिहीर आणि मुक्ता हे दोघं पोहोचल्यामुळे हर्ष आणि सत्यम या दोघांचा आता पर्दाफाश झालेला असतो. मुक्ता म्हणते, आम्हाला ऑलरेडी संशय होताच की तुला सावनीसोबत लग्न करायचंच नाहीये, पण तू उगाचच हे नाटक करतोयस. पण एक गोष्ट सांगते मी तुला, या सगळ्यामध्ये आदित्यचा जो वापर केलायस ना तो वापर मी तुला कधीच करू देणार नाही, असं म्हणत मुक्ता खूप चिडते आणि आता हर्षचा पर्दाफाश झालेला असतो. हर्ष म्हणतो, तू काय माझं करशील ग, तू जरीही सावनीला जाऊन सांगितलंस ना की मी हे असं काही केलंय तरी सावनी तुझ्यावरती बिलकुल विश्वास ठेवणार नाही, मी सावनीला ओळखतो ना. यावरती मिहीर म्हणतो, हो तू ओळखतोस ना तितकाच मी माझ्या बहिणीला ओळखतो, तुझ्यावरती जरी तिने विश्वास ठेवला ना तरी आमच्याकडे जो पुरावा आहे तो तिला नाकारताच येणार नाही. आता हर्ष म्हणतो, कसला पुरावा? यावरती मग मात्र मिहीर आता काहीच बोलत नाही, पण हा पुरावा तो आता आदित्य आणि सावनी या दोघांच्या समोर आणतो.
आदित्य आणि सावनी या दोघांच्या समोर हा पुरावा आल्यावरती मग मात्र आता इकडे सगळं हर्षचं नाटक समोर येतं. ह सावनीला समजतं की हर्ष आपल्याला झुलवतोय. सागरला खाली पडण्यासाठी त्याने वापला आपला वापर केला आणि आदित्यचा पण एक मोहरा म्हणून वापर केलाय. आदित्य समोर पण सत्य आल्यावरती मग मात्र आदित्य हर्ष सोबत राहण्यासाठी नकार देत मुक्ता आणि सागर यांच्याकडे धूमधडाक्यात येतो. म्हणजे या सगळ्यामध्ये मुक्ताने खूप मोठा फायदा करून घेत आता आदित्यला सागरच्या कस्टडीमध्ये आणलेलं असतं.